आज आपण आपला गणिताचा 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न हा पाठ पाहणार आहोत. या पाठावर परीक्षेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येतात त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. बघा, धड्याचंच नाव आहे 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न, म्हणजे याच्यामध्ये 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांवर कशाही प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण अगदी इयत्ता पहिलीपासून 1 ते 100 अंकांचा अभ्यास करतो, नाही का? हे असा 1 ते 100 अंकांचा अभ्यास आपण अगदी इयत्ता पहिलीपासून केलेला आहे. 1 पासून 10 पर्यंत, नंतर 11 पासून 20 पर्यंत. हे जे लेखन आहे 91 पासून 100 पर्यंत, हे संपूर्ण लेखन आपण कितीतरी वेळा केलेलं आहे, आहे की नाही? आता याच्यावरच आपल्याला प्रश्न पडणार आहे. तेव्हा या आपण नेहमी नेहमी लिहित असलेल्या उजळणीचा आपल्याला आता अधिक सखोल विचारपूर्वक अभ्यास करायचा आहे. जसं की जेव्हा जेव्हा आपण प्रश्न पाहू तेव्हा तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचा जास्त समज येईल की आपल्याला नेमकं कसा विचार करायचा आहे. पहा, इथं पहिला प्रश्न आहे, 1 ते 100 संख्यामध्ये किती समसंख्या आहे? आता यापूर्वी आपल्याला सम म्हणजे काय आणि विषम म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. सम संख्या म्हणजे त्या संख्या ज्या संख्यांच्या एकक स्थानी कोणकोणते अंक असतात?
2, 4, 6, 8, 10.
2 नाही, 2च्या आधी 0 किंवा 2 किंवा 4 किंवा 6 किंवा 8 यांच्यापैकी कोणताही एक अंक, कारण एकक स्थान हे एकच असते, यांच्यापैकी कुठला तरी एक अंक जर एककावर असेल तर ती संख्या असते सम.
4. सम.
आणि विषम संख्यांच्या एकक स्थानी असतं
1, 1, 3, 1, 3, 5, 8, 9.
1, 3, 5, 7 किंवा 9 यांच्यापैकी जर एखादा अंक एकक स्थानी असेल तर त्या संख्येला म्हणायचं विषम संख्या.
विषम संख्या.
जसं की आता पुन्हा एकदा आपण आपल्या 1 ते 100चा हा चार्ट पाहूया. आणि या चार्टमध्ये जर आपण पाहिलं, 1 कसली संख्या झाली?
सम.
2,
विषम. सम सम सम.
1 झाली विषम, 2 झाली 3 विषम, 4 सम.
विषम. सम. विषम. सम.
आणि पहा, 1 इथं पण एकक स्थानी 11 मध्ये एकच आहे, 21 मध्ये पण एकक स्थानी एकच आहे. म्हणजे ही जी पूर्ण लाईन आहे 91 पर्यंत, ही पूर्ण लाईन काय झाली रे? विषमची. ही एकक स्थानी 2 असणाऱ्यांची लाईन आहे, ही काय झाली?
समची.
सम. आता ही काय झाली? विषमची लाईन. मग ह्या एकूण किती संख्या आहेत?
विषम. ह्या सम किती संख्या आहेत नाही का? आपल्याला काय काढायचंय? 1 ते 100 संख्यांमध्ये सम संख्या किती आहे. मग आता आपल्याला पाहायचं की याच्यामध्ये सम या ठिकाणी आहे, कारण इथे 2 आहे एकक स्थानी, इथं एकक स्थानी 2 आहे, एकक स्थानी 2 आहे, इथं एकक स्थानी 4 आहे, एकक स्थानी 4 आहे. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 आणि 0 हे अंक आहेत, त्या संख्या कसल्या आहेत? सम आहे. आणि आपल्याला सम संख्या किती आहेत म्हणून विचारलेलं आहे. मग आपण शोधूया या एकक स्थानी 2 असलेल्या संख्या किती झाल्या?
10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ह्या झाल्या 10. एकक स्थानी 4 असलेल्या 10 आणि 10.
10. 20.
पुन्हा एकक स्थानी 6 असलेल्या,
30.
पुन्हा एकक स्थानी 8 असलेल्या आणि एकक स्थानी 0 असलेल्या.
40. 50.
किती झाल्या एकूण सम संख्या?
50.
50. 1 ते 100 मध्ये सम संख्या किती आहेत? 50. बरं, आता ह्याच्या उलटा प्रश्न, 1 ते 100 संख्यांमध्ये विषम संख्या किती आहेत?
50.
1 ते 100 मध्ये एकूण संख्याच आहेत. एकूण सगळ्या संख्या किती झाल्या?
100.
1 पासून 100 पर्यंत एकूण संख्या आहेत 100.
100.
त्यांच्यापैकी सम जर 50 असतील तर विषम किती झाल्या हो?
50.
विषम पण 50. कारण पुन्हा तेच एकक स्थानी 1 असलेल्या 10, 3 असलेल्या 10, 5 असलेल्या 10, अशा ह्या 10, पुन्हा या 10, 20, पुन्हा 10, 30, 40, 50. सम 50 आणि विषम 50.
50.
अशा 1 ते 100 मध्ये सम संख्या किती झाल्या?
50.
विषम पण किती झाल्या?
50.
आलं लक्षात? आता आपला पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 संख्यांमध्ये 7 हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो? आपण ते सर्व अंक लिहूयात ज्याच्यामध्ये 7 येतं. चला, पहिला कोणता अंक आहे ज्याच्यामध्ये 7 येतो?
7.
पहिला आहे 7, दुसरा 17, तिसरा 27, पुन्हा
17. 27. 37.
37, पुन्हा 47, पुन्हा
58. 58. 57.
पुन्हा
67.
त्यानंतर 70, नंतर मग
70. 71. 72.
आता 70 पासून ते 79 पर्यंत पूर्ण ओळीमध्ये 70 आहे, 7 आहे, आहे की नाही?
इथपर्यंत 7 आहे. आता 79 नंतर कुठे येते 7?
87.
87 मध्ये. त्यानंतर 97.
97.
आता याच्यानंतर 7 अंक असलेला संख्या आपल्याला सापडेल का? नाही. 1 ते 100 मध्ये एवढ्याच संख्यांमध्ये 7 आहे. परंतु आपला प्रश्न काय आहे? 7 हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो असा प्रश्न आल्यावर जेवढ्या संख्या आपण लिहिल्यात त्या सगळ्या संख्यांमध्ये 7 कुठं कुठं आलेला आहे मोजायचं, नाही का? इथं किती वेळा आलंय? 1, नंतर 2, 3, 4, 5, 6,
7,
8, 9, 10, 11, 12, 13, 14.
12, 13, 14,
आता इथे 14 झालंय. आता इथे बघा, इथं किती वेळा आलंय, म्हणून हे 2 मोजायचं. इथपर्यंत किती झालं होतं आपलं?
15, 16, 12.
14 झालं होतं. लक्ष पाहिजे आपलं जागेवर. इथपर्यंत 14 झालं होतं. 15, 16, 17, 18, 19, 20. जास्तीत जास्त किती वेळा आला 7 अंक? 20 वेळा. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, किती वेळा असा शब्द आला की तो अंक कुठे कुठे आलाय. एखाद्या ठिकाणी जर डबल आला असेल तर तिथे आपल्याला तो दोनदा मोजावा लागतो. जसं की 77 मध्ये आपण इथे 14 झालं तर इथे 15 आणि 16 असं मोजलेलं आहे. तर ही छोटीशी गोष्ट आपल्याला या प्रश्नामध्ये कायमस्वरूपी लक्षात ठेवायची. आता आपला पुढचा प्रश्न आहे, 31 ते 84 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यांच्यापैकी किती संख्यांच्या एकक स्थानी 5 हा अंक येतो. आता आपल्याला 31 ते 84 पर्यंतच्या संख्या लिहायला सांगितल्या, मग तेवढ्या लिहित बसायच्या का? सुरुवातीला तुम्ही लिहू सुद्धा शकता, पण आपण जर परीक्षेचा विचार करत असू तर परीक्षेमध्ये असं एकेका प्रश्नावर जर आपण एवढा वेळ घालवत असू तर तेवढा वेळ घालवणं आपल्याला परवडणारं नसतं. त्याचबरोबर आपली विचारक्षमता इथं तपासली जाते, त्यामुळं आपल्याला विचार करता आला पाहिजे की आपल्याला नेमका प्रश्न काय सांगितलाय, काय करणं गरजेचं आहे, नाही का? ते आता आपण शिकूया. बघा, 31 ते 84 पर्यंतच्या संख्या लिहायच्या, त्यांच्यामध्ये काय करायचंय, त्यांच्यापैकी किती संख्यांच्या एकक स्थानी 5 हा अंक येतो. इकडं असतं एकक आपल्या उजव्या हाताला आणि डाव्या हाताला असतं दशक. एककावर 5 असलेल्या किती संख्या आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. मग त्याच संख्यांचा आपण विचार करूयात, नाही का? पहिली संख्या कोणती आहे ज्याच्या एकक स्थानी 5 येत आहे?
35.
पहिली संख्या 31 पासून, 31 पासून सुरू होणारी पहिली संख्या जिच्या एकक स्थानी 5 आहे ती कोणती आहे?
35. 35.
35. Very good. आता मी इथलं 5 का मोडलं? कारण ते पुन्हा तुम्ही मोजाल म्हणून. पहिली संख्या आहे 35, त्यानंतर
45.
ओके ठीक आहे 45. आता व्हेरी गुड 55, कारण 50 मध्ये पण 5 आहे, पण ते 5 कुठे आहे?
55.
दशक स्थानी आहे. इकडे एककावर 0 आहे, त्याच्यामुळे एककावर 5 असलेला 55, त्यानंतर 65, त्यानंतर 75, त्यानंतर
75. 85.
85. ही संख्या 84च्या नंतर येते, पण आपल्याला 84 पर्यंतच्या संख्यांचा विचार करायचा आहे. मग 85 येईल का? 85चा विचार करून उपयोग नाही. आणि मग किती संख्या आल्या ज्यांच्या एकक स्थानी 5 आहे?
5.
1 2 3 4 5. समजलं? आपला पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 संख्यांमध्ये 1 हा अंक नसणाऱ्या संख्या किती? आता इथे आपल्याला काही 1 ते 100 सगळं लिहावं लागेल का? आणि नसलेल्या मोजत बसणार का? नाही. अशा वेळेस आपल्याला थोडासा विचार करावा लागेल की 1 ते 100 मध्ये एकूण संख्या किती आहेत?
100. 100.
एकूण संख्या आहे 100. ठीक आहे, एवढं तर तुम्हाला माहिती आहे. बर, 1 हा अंक असलेल्या संख्या कोणकोणत्या आहेत आपण पाहूया.
1.
एक असलेल्या, तुम्ही म्हणाल मॅडम नसलेल्या विचारल्यात, तुम्ही असलेल्या कशाला विचार करायलात? बघा, एक असणाऱ्या संख्या आपण पाहूया कोणकोणत्या आहेत. 1 पुन्हा
11.
आणि 10 नाही का?
10.
10 क्रमाने विचार करायचा. 11, त्यानंतर 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, नंतर गुड 31, 41, 51, 61, 71, 81.
12. 15. 16. 17. 18. 19. 21. 31. 41. 51. 61. 71. 81. 91.
झालं का?
100.
100 मध्ये पण एक आहे. तर एक असलेल्या संख्या किती झाल्या? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 12 13 14 15 16 17 18 19 20. एक अंक असलेल्या झाल्या 20. एकूण आहेत 100. 100 मधल्या जरी एक असलेल्या आपण बाजूला काढल्या तर कोणत्या राहतात?
80.
एक नसलेल्या, नाही का?
80 मॅडम.
म्हणजे ह्या 100 मधून आपण एक असलेल्या वजा करूयात. एक असलेल्या आहेत 20. कोणत्या राहतील? 100 मधून 20 गेलं, किती राहिलं?
80.
80. ह्या आहेत एक नसलेल्या.
आपण मोजत बसलो का? नाही. आपला पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 संख्यांमध्ये किती संख्यांमध्ये 5 व 6 हे दोन्ही अंक आहेत? अशा संख्या बघायच्यात ज्याच्यामध्ये 5 पण आहे, 6 पण आहे. सांगा बरं अशी एक संख्या.
2. 2. मॅडम 56.
संख्या सांगा.
56 56. 56.
पहिली आहे 56, याच्यामध्ये 5 आहे, 6 आहे.
56. 65.
नंतर कोणती संख्या आहे?
65.
65. दोन अंकांपासून जास्तीत जास्त दोनच संख्या तयार होतात नाही का? 5 आणि 6 पासून 56 एक तयार झालं, 65 एक तयार झालं. दोन अंकीच विचारलं नाही का आपल्याला, कारण 1 ते 100 मध्ये 100 सोडून बाकी सर्व काही एक अंकी आहेत, 1 ते 9 आणि 10 पासून 99 पर्यंत दोन अंकी संख्या आहेत, त्याच्यामुळे संख्या झाल्या 2. किती संख्या आहेत? 2. आपला हा पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 संख्यांमध्ये किती संख्यांमध्ये 0 हा अंक नसतो? आता आपण पाहूया 1 ते 100 मध्ये एकूण संख्या किती आहेत?
100.
एकूण संख्या किती आहेत?
100.
एकूण आहेत 100. आणि 0 असलेल्या किती येतो?
10.
0 असणाऱ्या,
मॅडम 11. मॅडम 0 पण.
0 असणाऱ्या संख्या किती आहेत?
मॅडम 0 नाही.
बघा इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 0 किती वेळा विचारलेलं नाही 11 म्हणायला. 0 असणाऱ्या संख्या किती आहेत? 10च नाही का? 1 ते 100 मधून 0 असणाऱ्या 10 जर आपण काढल्या म्हणजेच कमी केल्या तर काय राहणार आहेत? 0 नसणाऱ्या. एवढ्याच जर संख्या 0 असलेल्या आपण काढून टाकल्या तर उरलेल्या ह्या ज्या बाकीच्या संख्या आहेत यांच्यामध्ये 0 आहे का?
नाही.
नाही. म्हणजे 0 नसणाऱ्या संख्या काय कराव्या लागतील? 0 नसणाऱ्या संख्या कशा काढाव्या लागतील? एकूण आहे 100, त्या 100 मधून आपण 10 कमी करूया. 100 मधून 10 कमी केले किती राहिले?
90.
90. असा विचार आपल्याला करता आला पाहिजे, नाहीतर मग 0 अंक कुणाकुणामध्ये नसतो. सगळ्या जर संख्या आपण लिहित बसलो तर आपला वेळ जाईल. पुन्हा त्या मोजताना एखादा आकडा आपला इकडे तिकडे झाला तर चूक सुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळं असं थोडंसं डोकं शांत ठेवून जर आपण विचार केला तर आपल्याला चटकन सुचतं की याचं उत्तर आपल्याला कसं काढायचं आहे. आता आपला पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 संख्यांमध्ये दोन अंकी संख्या किती आहेत? बघा 1 ते 100 मध्ये दोन अंकी किती आहेत? सगळ्या दोन अंकी संख्या लिहायच्या का? नाही. आपण काय करूया, 1 ते 100 मध्ये एकूण संख्या किती आहेत?
100.
एकूण आहेत 100.
100.
त्या सर्वच दोन अंकी आहेत का?
नाही.
नाही. 1 पासून ते 9 पर्यंत संख्या आहेत एक अंकी, त्या एकूण किती आहेत?
9.
एकूण आहेत 9. ठीक आहे. त्यानंतर 10 पासून सुरू होतात त्या 99 पर्यंत. 100 ही एक जी संख्या आहे ती किती अंकी आहे?
3 अंकी.
म्हणजे ह्या 9 आणि 100 1, 9 आणि 1 या दोघांची बेरीज केल्यावर आलं उत्तर आपलं 10.
10.
ह्या 10 ज्या संख्या आहेत 9 एक अंकी आहेत आणि 1 3 अंकी आहे, ह्या दोन अंकी नाहीत. 10 संख्या अशा आहेत की त्या दोन अंकी नाहीत. 100 मधल्या जर ह्या 10 संख्या आपण कमी केल्या तर उरतात त्या सगळ्या दोन अंकी.
9.
म्हणजे आपण 100 मधून 100 एकूण संख्या आहेत त्याच्यामधून एक अंकी आणि 3 अंकी ह्या आहेत 10, ह्या जर वजा केल्या तर किती राहतात खाली उत्तर?
90.
उत्तर राहिलं 90. ह्या 90 संख्या कशा आहेत? दोन अंकी आहेत, नाही का?
2 अंकी.
10 हा एक अंक. पहा, हे 10 पासून सुरू होतात, म्हणजे 10 हा एक, ह्या 10 10 म्हणजे 10 20 30 40 50 60 70 80, 80 आणि ह्या 9 89 आणि हा एक 10 90.
50, 60, 70,
अशा पूर्ण दोन अंकी संख्या किती आहेत?
90.
90. असा आपल्याला विचार करता आला पाहिजे.